महाराष्ट्राच्या प्राचीन संस्कृतीमध्ये वासुदेव यांना महत्त्वाचं स्थान आहे. आजही ग्रामीण भागात अनेक गावांमधील पहाट वासुदेवांच्या टाळ चिपळ्यांच्या गजरात सुमधुर आवाजात भक्तिगीत भजन गात होत असते. अनेक गावांमध्ये वासुदेव फिरत असतात आणि याच वासुदेवांचा उपयोग निवडणूक यंत्रणेकडून मतदान जनजागृतीसाठी करून घेण्यात येत आहे. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात मतदार जनजागृती कार्यक्रमाच्या नोडल अधिकारी कल्पना तळपाडे, राजेंद्र सातपुते, शरद जाधव, राहुल परदेशी, संजय तुपांगे, सुरेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा क्षेत्रातील खोणी, शेलार, काटई, कारवली या ग्रामपंचायत भागासोबतच शहरी भागात सुद्धा हे वासुदेव ठिकठिकाणी सकाळच्या वेळेत जाऊन उद्बोधक उदाहरणे देऊन मतदारांमध्ये जनजागृती करतायत.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा. अरे वासुदेव आला हो, वासुदेव आला, वासुदेव आला हो, वासुदेव. अरे सकाळच्या पाऱ्यात हरिराम बोला ना, वासुदेव आला हो, वासुदेव आला, वासुदेव आला हो, वासुदेव.